ओम साईराम. नाश्त्याला आहे साबुदाणा खिचडी डायरेक्ट.
आणि पुढच्या वर्षी जर कोणाला यायचं घ्या आणि पंधराशे रुपये वर्गणी आहे.
आदित्य, कितवा वर्ष तुझा? मोहित
परेश.
आई मग साडे पंधरा, तुला साडे पंधरा. किती वर्ष आहे? चौथा ना? म्हणजे यो सात सात महिन्याची मला वाटते सात सात वर्षाची गॅप करून.
मर्चंट नेव्हीला असते ना कामाला, तर सुट्ट्या नका बस त्याला.
उलव्याला केस कापलेत, बघू शकता हो, काय भारी केस कापलं.
केस कापता केस कापताना
उंबराच्या तोंडाचा, उंबराच्या तोंडाचा.
हा मित्रांनो, कारण आता नऊ दिवस त्याला चेहरा बघायला भेटणार नाही, म्हणून तो व्हिडिओ कॉल वरती फोटो सेल्फी काढून ठेवतो. शिवशक्ती ग्रुप ते तीन तीन प्लेट तरी झाले असतील यांच्या, म्हणजे सर्व काही गॅस वगैरे असेल. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी अखिलेश ठाकूर तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्या गावातून म्हणजे करंजा गावातून शिर्डीपर्यंत दिंडी जाणार आहे. तर त्या दिंडीचा तुम्हाला व्लॉ व्लॉग शूट करायला चाललो आहे मी. तर बघूया कसा प्रवास होतोय. आणि हां, जाऊ नका, कारण दिवाळीसाठी खास आहे बघा लाडू. हे लाडू आहेत याचे आपले तांदळाचे लाडू. तर कोणाला पाहिजे असतील तर या याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता, कारण आपला पर्सनल ब्रँडिंग आहे. तर तुम्हाला नक्की एकदा खायला पाहिजे, कारण ते प्रॉपर हेल्थसाठी पण चांगले असतात आणि टाईमपास पण कधी खाऊ शकतात, कुठे पण खाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर नक्की एकदा ट्राय करा, तांदळाचे लाडू आहेत. आणि बघूया आपल्या दिंडीमध्ये काय काय होतंय. करंजामधून ती निघेल, सुरकीच्या पाड्यातनं जाईल, क कासवल्या पाड्यातून निघते, कोंढरी पाड्यातून, आणि तशीच सुरकीच्या पाड्यातून जाऊन नावपाड्यात. तर नावपाड्यातून निघाली काय बघूया कुठपर्यंत जाते आणि काय मस्ती होते ते तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतोय. बघूया आपले कोण कोण मित्र भेटतात आपल्या दिंडीमध्ये. Let's go guys, जाऊया आणि दिंडीमध्ये भेटूया तुम्हाला. मित्रांनो, आता आपण आलोय धक्क्यावरती आणि पाठी बघू शकतो दिंडी आहे इथं. तर इतकी लवकर दिंडी म्हणजे यांचा काहीतरी कुठल्या गावामध्ये एक सत्कार आहे. तर बघूया आपण थोडा शॉट घेऊया दिंडीचा आणि बघूया कुठपर्यंत जातो. ओम साहेब मित्रांनो, काय पब्लिक आपली कमी का दिसते एकदम?
ओम साई. पब्लिक झोपेतून झोपून मस्त आहे ना.
म्हणजे आज लवकर निघाली या वर्षी म्हणून.
हा, लवकर यावर्षी पालखी निघाले.
तू नाही चाललास या वर्षी?
नाही, यावर्षी नाही.
मला पण जायचं होता, पण पायाला पट्टा लागलाय माझी.
जाशील, पुढच्या वर्षी जाशील.
<laughs> यो असा पाय सुजलेला केदारनाथला. चला आपण बघूया कोण कोण माणसं आहे तिथं. आणि मोहित काय बोलतास? ओम साईराम. आणि नीट जास, तुझा म्हणजे प्रवास सुखाने होऊ दे. साईमीन सकाळ.
यावर्षी लवकर निघली दिंडी, कारण आमच्यासोबत गव्हाण कोपर कोपरवाला असन यांचा यावर्षी पंचवीस वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे, त्यामुळं लवकर त्या गावांची जावच आहे, गव्हाण गव्हाण गावांची जावच आहे, त्याच्यामुळे लवकर निघले.
लवकर निघाले. धन्यवाद मोहित, आरामात जा आणि आरामात ये आणि व्लॉग तुझा आम्ही नक्की बघूया याच्या चॅनलवरती. फुल व्लॉग बघायला भेटतील. नऊ दिवस टाकशील नाही का लेट करशील?
टकीन टकीन आता घाट लागला मग अशी रेंज जात आहे, पण काय लोक वाट बघतात.
अच्छा अच्छा. मोहितचा व्लॉग एकदम क्वालिटी व्लॉग असतात,
पण काय होते माहिती आहे, चार पाच पाचव्या दिवशी, चौथ्या का पाचव्या दिवशी आपला घाट लागतोय, घाट लागला मग नेटवर्क जात आहे, त्याच्यामुळे मग ओम साईराम.
नेटवर्क जात आहे. ओम साईराम. बस मित्रांनो, आता बघू शकता आपण नवापाड्यामध्ये आहोत आणि पालखी नवापाड्यामध्ये आलेली आहे आणि समोर Urankraanjekar प्रणित कोहली यांच्या घरासमोर आणि त्यांची आई, हे बघा आई बघा त्यांची. यंदा आवाज कमी आहे कारण पब्लिक पब्लिक आहे का ना, मित्र येणार आणि का नाही.
कमी आहे, येणार आहेत, येणार आहेत, पाठवून येणार आहे.
जरा येऊ होता.
काय माहिती नाही.
आणि पॅटर्न बघू शकता हो यंदाचा.
लवकर लवकर जात आहे.
दाखव गोल गोल फिर पॅ टी शर्ट थांब, पाटचा पाटचा फिर दाखव पॅटर्न काय तो.
हे नाव दाखव, हे नाव पुढचा नाव दाखव, पुढचा नाव आधी पुढचा नाव दाखव.
करंजा उरण श्री क्षेत्र शिर्डी बघू शकता.
ये हाय ते हाय ते पोट भर.
अशीच कॉमेडी होत असते. आपल्याला जायला भेटला असतं तर नक्की शूट केलं असतं. पायाच्या मुळे आपण जाऊ शकत नाही. बघूया काय काय इथं शूट होते, अजून भरपूर मजा येईल. हे शिर्डीला पदयात्रा चालत जातात त्यांना सर्व ही दक्षिणा असते ना.
हो, ते सगळं अन्न अन्न देतात, ते तांदूळ वगैरे भेटतात, ते त्यांच्या जेवणामध्ये वापरले जातात.
अच्छा, तुम्ही नाही जात यंदा?
नाही, थोडा का प्रॉब्लेम झालाय सासू वारली ना.
हा, त्याच्यामुळं जायला भेटणार नाही. पण कशा त्या ज्या
दरवर्षी आपले ओढ असते जावायचं.
इथं बघू शकता हो, नाश्त्याची सेवा केलेली आहे आणि नाश्त्याला आहे साबुदाणा खिचडी. आणि आपली वहिनी इथं बघू शकता हो, सेवेला आलेली आहे. दूध आहे, मसाला दूध.
यातून आतमध्ये जाईल का अशी जाईल? आता सरळ जाईल ना? बघा फिरली इथून. आणि हा हनुमान मंदिर बघू शकता. आणि आता सर्व जे शिर्डीचे पदयात्रा लोक आहेत ते सर्व आता इथून नाश्ता करतील आणि इथून साईबाबाच्या मंदिराजवळ जातील. आणि हिला पण सबस्क्राईब करा. हिचा ही मग पाड्यामध्ये आलो आणि गावामध्ये राहते. आणि काय तुम्ही प्रश्न केला असतील,
मी नाही रे आणि तो आगरी बोल भाई, शुद्ध बोलतोय व्लॉग मध्ये.
आणि विषय काय झाला माहिती आहे, यो बोलतो कुठला पाडा आहे, आता करंजन राहते आणि हिला नाव पाडा नाही माहिती.
पाडा नाही माहिती.
काय बोलायचं आता तुला.
व्लॉग.
<laughs> मित्रांनो आपल्यासोबत आहेत गजू काका आणि हे नेहमी शिर्डीला चालत जाताना पहिला बावटा घेऊन असतात ना, तर काय किती वर्षापासून तुम्ही हा म्हणजे हे करताय?
वर्ष सध्या नाही सांगू शकत, म्हणजे बरेच वर्ष झाले.
कारण भरपूर मोजू नाही शकत एवढे वर्ष झालेत.
हो, बावीस वर्ष तरी असतात असतील.
आणि बघू शकतो बावीस एक वर्ष झाले असतील ना. आणि तुम्ही काका तुम्हाला किती वर्ष झाली तरी?
दुसरा बावटा माझा पंधरा झाले.
बावीस वर्ष मानाचा बावटा सांभाळतोय आपला.
हा,
बावीस वर्ष झाली एवढी. आणि मानाचा बावटा दरवर्षी
आणि सर्वांसोबत चांगलं होतं,
आणि एक मानाचा बावटा आमचा एक किलोमीटर पुढेच असते कधी पण.
मन भरला.
चांगली घ्यायचं स्पीड मेंटेन करते ही चांगली गोष्ट आहे.
म्हणजे स्पीड हा म्हणजे मानला पाहिजे एवढी वर्ष पहिला बावटा मा
कारण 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 कसं आहे, नाहीतर मेन पहिलाच शिपाई जर स्लो पडला तर मग मागचं पण स्लोच पडतील,
नाही नाही.
लई परिस्थिती डाऊन होतो म्हणून.
त्याच्यामुळे जी अशीच पॉवर राहिली पाहिजे.
आणि दुसरा बावटा
आणि किती बाउट असतात टोटल?
एकूण पाच.
पाच बावटा असतात,
पाच बाउट असतात की पुढं दोन आणि
पाच बावटा असतो तो. पुढं पाच आणि पाठीमागं
पुढं
पालखीसोबत एक असते.
दोन.
एक आणि त्याच्या पाठीमागे चार.
असं. आपले का काका तुम्ही आरामात जा आणि आरामात या, एकदम सर्व पोरांचे इथं लक्ष द्या.
हा
तुम्ही म्हणजे अध्यक्ष बघण्याचं काम तुम्ही करता ना इथं बहुतेक पालखीच्या सोबत असते.
नाही, म्हणजे पालखीच्या सोबत असते. अध्यक्ष आमचे विनायक नाकवा आहेत.
कुठे दिसले ना अध्यक्ष?
हा, ते पाठीमागे टेम्पोचं सामान चढवतात.
ते नंतर येते ना टेम्पो.
सर्व तयारी करताना आपली दिंडीची.
सगळ्या दिंडीची सगळी तयारी.
आपल्याला या पालखीच्या बद्दल एवढा काय माहिती नाही, पण नक्की आपण थोडा
आणि आपल्या पालखीचा असा वैशिष्ट्य आहे की आहे जिथं पण आपली वस्ती असते किंवा नाश्ताचा
पाईपवाली
जो कार्यक्रम आहे हा
ट- ठिकाण असतंय, नाही ठिकाण असतंय, वस्तीचं ठिकाण असतं, नाश्त्याचं ठिकाण असतंय, तिथं आपण सर्व प्रोसिजर करून म्हणजे पेपर वर्क वगैरे करून आपण अं, त्यांना त्यांची मान्यता घेऊन आपण तिथं अं, वस्ती केलेली असते. असं म्हणजे प- पूर्ण हा आणि
हा म्हणजे असं
परमिशन काढून
परमिशन पूर्ण काढून असते.
म्हणजे डायरेक्टली कुठं पण आपण वस्ती
परमिशन
नाही, पहिले सर्व परमिशन काढतो
करत नाही, परमिशन काढून आपण हे करतो.
सर्व सर्व पोलीस स्टेशनला सर्व देतो.
आणि सर्वांचा विमा पण काढला जातो.
विमा सर्व काढलेला आहे.
ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. ही कोणाला माहिती माहिती नसते पण तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.
पुरे सिस्टमॅटिकच असतं.
आणि पुढच्या वर्षी जर कोणाला यायचं असेल तर फॉर्म बिम काय आमच्यात काय नाही, फक्त टी शर्ट घ्या आणि पंधराशे रुपये वर्गणी आहे आणि पावती भरायची फक्त वर्गणी पंधराशे रुपये
फॉर्म नसते भरत. देवाची फक्त पावती फारायची. साई वर्गण
मस्त.
एक तुमच्याकडून देणगी म्हणून, देणगी स्वरूपात.
हा ओके, धन्यवाद.
पण तुमच्या शुद्धा शुद्धा बोलता,
काय बोलता मोहित याला?
शुद्धा बोलता शुद्धा.
साईराम.
ओम साईराम.
बाबा भिक्षा मागत जातो ना सर, बाबा भिक्षा मागत जातो नाही, एक अख्खे एक आहे, त्यामुळे आम्ही पण भिक्षा मागत मागत जातो.
हम्म शेड्यूल जातो. किती दिवसाचा प्रवास असणार आहे भोईत?
नऊ दिवसाचा प्रवास असते आपला आणि नऊ दिवस असा वाटत, नऊ दिवस कधी जातात समजत नाही. स्वर्ग सुखाचा प्रवास एकदम भारीच होत आहे दरवर्षी.
माझा काकाचा काकाचा आपला मुलगा पण जात आहे, प्रणय ठाकूर.
मजा मस्ती तर चालू असतेच एक साईडला पण.
प्रणय ठाकूर तर त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून तो येऊ शकत नाही, नाही तर तो पण असता ब्लॉग मध्ये आपल्या.
हा हा प्रणय प्रणय हो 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 माहिती आहे, यावर्षी जरा प्रॉब्लेम झाला. हो
माग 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 माग.
तर मित्रांनो आता आपल्याला आपला खास मित्र भेटलेला आहे भरत.
लगेच लगेच टाकशील बघ.
ब्लॉग बघित असतो कोणी ते याला नीट जरा सांभाळून घेऊन जा, कारण जेव्हा भावाचा मित्र आहे आपला, कुठं पण भासकतंय. काय नाही मस्ती करते, आपला मित्र एक असतो. आणि इथं बघू शकता हो, द्रोणागिरीची कमान. आता इथे एक भरत नारळ फोडतील द्रोणागिरी देवीला आपले. आणि भाई नीट जा आणि नीट ये, मस्ती करू नको. जय मोहित, याचा अपडेट देत राहा ब्लॉग मध्ये. मी उरणपर्यंत येते पण याचा अपडेट देत राहा, शंभर टक्के देत. तरी बघा आपले गावातली मंडळी. ओम साईराम मित्रांनो, ओम साईराम. नीट जा आणि नीट या, खास करून आपल्या मित्राला नीट ठेवा. <laughs>
फक्त दहा दिवस गाव सांभाळा आम्ही ना.
नक्की नक्की, तू बोललास म्हणजे मी नक्की काम करेन. काय बोलते आदित्य, कितवा वर्ष तुझा? तिसरा, चौथा.
चौथा चौथा आता तिसरा.
आणि तुझा मानव? तिसरा. आणि तुझा मोहित?
पहिला.
पहिला वर्ष नाही, गेल्या वर्षी गेलेलास तू.
गेले वार्ता काय गेले.
<laughs> कोठा बोलते, गेल्या वर्षी गेलेला आहे. आणि तुझा पियुष आणि जयेश काय बोलशील आपल्या दिंडीबद्दल काय बोलशील?
तिसरा. तिसरा आपला काय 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 बोलायचा?
कारण सर्वां मोठा तूच दिसतस आणि म्हणजे काय हाईट.
एक नंबर वागे मोठा परेश.
<laughs> या ग्रुपमध्ये तुम्हाला भरपूर मजा करायला भेटेल आणि भरपूर कॉमेडी माणसं आहेत, म्हणजे हसून हसून पोट दुखल, आवरी भारी माणसं. नऊ दिवस जर मी हसतो पायाची मुलं मला जावायला नाही भेटत, नाहीतर नक्की. हे बघा तुझा तुझा तिसरा वर्ष असेल मग साडे पंधरा, तुला साडे पंधरा याला साडे तुला साडे पंधरा वर्ष झाली काय?
नाही, तिसरा नाही, साडे पंधरा असा काहीतरी आहे.
झाल वीस वर्षाचा झालाय.
ग्रुपचं नाव
ये ग्रुपचं नाव कोण सांगू शकते? लिंबू गँग वाली माणसं आहो तुम्ही, म्हणजे आपलीच गँग वाली माणसं.
डायरेक्ट करणी करू, डायरेक्ट करणी.
काय बोलतोय मी लय भीतय बाबा. बरेच तुझा किती वर्ष?
आता दहावा अकरावा.
आणि आपली व्हिडिओ आपण शूट केली ती मस्त व्हायरल गेली आणि त्यावर प्रॉपर वॉच टाइम पण भेटला. आणि तुझा भाई किती वर्ष?
बारा तेरा भाई.
आणि तुझं नाव सांग पहिला.
द्रोणेश.
बारा तेरा वर्ष. तुझा वर्ष सांगतेस, तुझा वर्ष सांगतेस.
मी दिंडीचं सांगते माझा नाही.
दिंडीचा अशी कॉमेडी होते या ग्रुपमध्ये. आणि काय गणू, तू नाही चाललास? हा, यांची करंजाची जाईल तेव्हा राज करंजेकरचं ब्लॉग यायला भेटतील. आणि तुझा किती वर्ष आहे? तुझा पहिला आहे. नशीब खरा बोललास. आणि तुझा साई?
तेरा.
तेरा वर्ष. नीट सांग, खरोखर सांग.
तेरावा.
साई भरपूर म्हणजे वर्षापासून जाते, जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो तेव्हापासूनच जाते, तर असतील त्याची तेरा वर्ष. आणि भरत तुझा काय, तुझा किती वर्ष आहे? चौथा ना? म्हणजे यो सात सात महिन्याची मला वाटते सात सात वर्षाची गॅप करून काय होते माहिती नाही, मधीच जाय नाही मधीच जात नाही.
मर्चंट नेव्हीला असते ना कामाला, तर सुट्ट्या नका बघ त्याला.
कट पण भारी मारली भरतने. भरत जाम लाजतोय. जा पुरा जा, रस्ता पुरा जा, पुरा जा.
एका जनार्दनी लाविता कपाले,
अरे अरे
आ दुर्नागिराईचा माझे भंडार. आ आ आ
तू पण झालीस?
जनार्दनी लाविता कपाली.
डायरेक्ट टीव्ही वर. दीपू, दीपूची बुट्टा बघू शकता. हिला सबस्क्राईब करा. ओम साईराम मित्रांनो. काय बोलशील? काय काहीतरी बोला. नीट जा आणि नीट या, फक्त दुसरं काय बोलणार नाही आता. तर मित्रांनो आता आपल्या सोबत आहे करण. करण काय बोलशील?
काय बोलू? ओम साईराम.
म्हणजे ओम साईराम आणि ती गँग वेगळी आणि ही गँग वेगळी आहे काय?
नाही, एकूच सगळा.
एकूच आहे का?
एकूच एकूच.
म्हणजे आणि केवल बघू शक, केवल कितवा वर्ष तुझा शिर्डीचा?
नववा.
नववं वर्ष. आणि तुझा करण?
नऊ.
आणि तुझा कधी?
चौथा.
चौथा. यो भरतच्या कॅटेगरी मध्ये आहे, भरतचा पण चौथा वर्ष आहे.
अरे मेन त्याची कट घे, उलव्याला कट केले, उलव्याला मारले हं कट्टी.
उलव्याला केस कापल्यात बघू शकता हो, काय भारी केस कापलं.
हे केस कापता केस कापताना कल नाही.
उंबराच्या तोंडाचा, उंबराच्या तोंडाचा.
ये काय होता?
केस कापताना उलव्याला कल नाहीये, कल नाहीये केस कापताना तर येतात केस कापायला कट करायला लागेल.
नाही नाही, आ- या या असेच धमाल असतंय आपल्या शिर्डीच्या यात्रामध्ये. मला जायला भेटलं असतं तर नक्की मजा केली असती, पण बघूया आता उरणपर्यंत जाऊया आपण. हा मित्रांनो, इथं बघू शकता जयेश आपल्या वहिनीसोबत सेल्फी करते का व्हिडिओ कॉलवर आहेस? जयेश व्हिडिओ कॉलवर आहे, कारण आता नऊ दिवस त्याला चेहरा बघायला भेटणार नाही, म्हणून तो व्हिडिओ कॉलवरती फोटो सेल्फी काढून ठेवतोय. आणि इथं अंश नाश्ता बघू शकता, जस्ट नाश्ता केला. काय बोलतास, तू नाही चाललास?
काय बोलू नाही, सुट्ट्या नाही ना.
सुट्ट्या नाही. आणि इथं बघू शकता आपल्या शाळेजवळ साईबाबाचं मंदिर आहे, तिथे पालखी पोचलेली आहे. आता इथं एक आरती होईल, आरती होईल ना आता इथं?
अर्थ होईल.
आरती झाल्यानंतर
मुक्कामाला डायरेक्ट कोर्ट नाक्याला स्टॉप आहे.
कोर्ट नाक्यावरती नाश्ता करायला, नाश्ता करायला का जेवायला?
आनंदी हॉटेलमध्ये, आनंदी हॉटेलमध्ये नाश्ता असणार, नाश्ता करायला.
नाश्ता करायला. इथं नाश्त्याची सेवा बघू शकतो आपण, भरपूर समोसा वगैरे आहेत. हे बघा. तर मित्रांनो इथं बघू शकता हो, सद्गुरू तुम्ही नाश्ता ठेवलास? अशी आपली गावातली पोरं सेवा करत असतात आणि त्यांना पण आपण सपोर्ट केला पाहिजे. हे बघा, त्याचा फ्रेंड ओमकार त्याला मदत करतय, म्हणजे एकाने नाश्ता ठेवला आणि एक जण मदत करते. आणि याचे बघू शकता पप्पा ओमकारचे. ओम साई राम.
ओम साईराम.
साहेबाच्या मंदिराजवळ आरती वगैरे झाली आणि आता उरणला जातील आनंदी हॉटेलमध्ये. आणि बघू शकता टेम्पो आलेला आहे. या टेम्पोमध्ये सर्व म्हणजे जेवणाची सोय वगैरे केली जाते, म्हणजे सर्व काही गॅस वगैरे असेल, राशन वगैरे असेल, इथं बघू शकता. करंजा उरण ते श्री क्षेत्री शिर्डी पदयात्रा. हे बघा सामान आणि त्याच्यामध्ये जेवण बनवणाऱ्या सर्व काही पाणी वगैरेची सुविधा केलेली आहे. हे बघा. आणि आता हळूहळू पोरा येत चाललेले आहेत. इथं बघू शकता. हे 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 गँगचं नाव काय तुमचे? शिवशक्ती ग्रुप. त्याला नाश्ता वगैरे केला हो काय तुम्ही? चाय वगैरे पिला हो काय? हे खास खास नाश्ता करा करासाठी आल्यान. मला वाटते तीन तीन प्लेट तरी झाले असतील यांच्या. <laughs> नाही नाही, किती चार खाल्या हो मग? चार पाच, हिने पाच केल्या एकटीने आणि तुम्ही तिने तीन खाल्या, सहा. तुम्ही नाही, ही आठवी चालली आहे तिची. <laughs> आपलं दहा हजार सबस्क्रायबर होतील तेव्हा तुम्हाला ज- जेवायला नेईन मी. <laughs> यांच्याच पैशांची जाऊ पण. <laughs> मित्रांनो, एवढे वर्ष झाली मला, पण या गणपतीच्या देवळामध्ये मी पहिल्यांदा आलोय. आलो असेल मम्मी पप्पांसोबत, पण मला जेवढ्यापासून आठवतंय त्यापासून पहिल्यांदा आलोय मी. बघा.
चल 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 चल.
तुम्ही चालले हो नाही, जयंती बरे पोरगा चालला ना.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर मित्रांनो, आता आपण आलोय कोटना उरण कोटनाक्यावरती आनंदी हॉटेल बघू शकता हो इथं. आणि आपली पालखी आलेला आहे आणि इथे नाश्ता असतोय. आधीचा मामा ठेवतोय, आधी आपला मित्र तर लक्की लक्की त्याचा मामाचा मुलगा. आणि बघू शकता इथं पालखी वगैरे ठेवलेलं आहे आणि नाश्त्याला काय आहे ते आपण बघूया आणि वाटा तर करू पण आपण. तर बघू शकता हो नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी, चिवडा आहे उपासाचा आणि जिलेबी, समोसा. दुसरा काय याच्यामध्ये थंडा बघू शकता फंटाचा. आणि आता इथं मला वाटतं आतमध्ये पण मला वाटतं सोय केलेली आहे, तर बघूया अरेंजमेंट केली बसायची. हे बघा खुर्च्या वगैरे लावलेल्या आहेत प्रॉपर. वा, फॅनची पण सेवा केली. बघूया आतमध्ये कोण.
का का बोलशील सांगशील तो. तू पण चाललीस का नाही? तुम्ही चालल्या मग करा नाश्ता करा. हे बघा आठवी प्लेट, हिची नववी प्लेट असेल. नाश्ता करायसाठी खास येताना या. तुम्ही व्हिडिओ मध्ये नाश्ता करतानाच का दिसता कोण? नाही नाही नाही, हिचा भरला वाटतं पोट. हे लपवली लपवली. जयेशने पण नाश्ता आणलेला आहे. जयेश काय हो करते करते. ओम साईराम साईराम साईराम. आपल्यासोबत सध्या तुषार मामा आहे. तुषार मामा काय कसास,
काय आता साई सेवा चालू आहे.
कधी कधीपासून करतोस म्हणजे ही साई सेवा?
मला एवढं सांगता नाही ना, पण झाली बरीच वर्ष. आता परफेक्ट नाही सांगता येणार किती वर्ष झाली.
म्हणजे तरी अंदाज अंदाज सांगू शकशील काय?
झाली असतील दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष
जास्त पण कमी नाही. परफेक्ट नाही सांगता येणार.
म्हणजे या आता ब्लॉग शूट करायला लागलोय, पण मी पहिला यायचो यांच्यासोबत, तेव्हापासून करतात ते. तर बघू शकतात नाश्त्यामध्ये काय काय दिलाय. समोसा खातोच. <laughs> चला काय आता पुढचा काय शूट करायला भेटतोय बघूया, आणि थोडी आपल्या मित्रांशी गप्पा मारू, त्यांना बाय करू आणि जाऊ आपण घरी आपल्या. तर सगळ्यांचा शूट करून झाला बाहेर. आता इथं बघा सगळी दाबाखे गँग आली. यांची सेवा करण्यासाठी बघा मी टिश्यू घेऊन आलोय आणि भरतने नाश्ता घेतलाय, दोन समोसा, एक त्याच्यासाठी एक माझ्यासाठी, आणि पियुषने डायरेक्ट दो दोन समोसा त्याच्यासाठी घेतला. आणि कृष्णा काय नाश्ता केलास काय? याने केला काय एक तीन तीन? प्रणित तू नाही यंदा? हा हा, त्यांच्या आजी वारली म्हणून प्रणित चाललाय ना. लेट पण थेट येईल तो शंभर टक्के. आणि मी काय बोलतोय, हे म्हणजे किती जण तरी टोटल माणसं किती आहेत याच्यामध्ये?
दीड हजार नाही
दीड हजार. बाबा रॅली किती मोठी होईल? दोनशे दोनशे पब्लिक असेल काय?
दीडशे.
आणि सगळ्यात जास्त किलोमीटर म्हणजे कुठला कापायला लागतंय कुठल्या गावात आणि किती किलोमीटर?
कसारा घाट
पीर बाबा ते सिन्नर पीर बाबा.
पीर बाबा ते सिन्नर. आणि सगळ्यात कमी
कमी नंतर कल्याण.
कल्याण. तर नीट जा, याला नीट घेऊन जा फक्त. नऊ दिवस बिचाराची काळजी वाटते मला. चला गाईज, दिंडी निघालेली आहे इथून आणि आपण आता इथून घरी जाऊ. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डेली अपडेट पाहण्यासाठी आपला मोहित कोहलीला फॉलो करा, कारण मोहित मला ते अपडेट देणार आहे, तर त्याला नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊया, बाय बाय.
चला क्लेश.
चल बाय बाय, आरामात जा बाई.